नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की पप स्लीव्ज कशा प्रकारे कट करायची, म्हणजेच उंच फुगाबाही कशा प्रकारे कट करायची. तर माझ्या ब्लाऊजची उंची जी आहे, ब्लाऊजच्या बाहीची उंची ती 9.5 होती, तर मी 1 इंच वाढवून घेतलेली आहे. तर आपल्याला इथं आम्ही ब्लाऊजची उंची जी आहे ती 10पर्यंत घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता 10मध्ये आपल्याला 10ची वरती खूण करून घ्यायची आहे आणि बंद घडीच्या साईडनं आपल्याला ही मापे टाकायचे आहेत. तर आडवे घेताना जो मुंडा फिटिंग आहे, जो मुंडा फिटिंग 8 आहे आणि त्याच्यात 1 ते 1.5 इंच वाढीव घ्यायचे आहे, म्हणजेच 1 ते 1.5 इंच म्हणजे 9.5 ते 10 इंच आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला हा चौकोन आखून घ्यायचा आहे. आता यामध्ये जिथं वरती बाहीची उंची जिथं टाकलेली असते त्या वरच्या साईडला मी 3.5 इंचाची खूण करून घेतलेली आहे. वरती आपल्याला पप येण्यासाठी 3 ते 4 किंवा 5 इंच आपल्याला जसा पप हवा असेल किंवा जेवढा जास्त फुगा हवा असेल तेवढं तुम्ही जास्त वरती घ्यायचं आहे. तर आपण हे 7 ते 8 इंचापर्यंत पण फुगा पप स्लीवचा घेऊ शकतो. तर मी इथं 4 इंच वरती घेतलेला आहे आणि खालून 3.5 इंचाची खूण केलेली आहे. तसेच बाहीच्या कडेला जेव्हा आपण 2 इंचाची खूण करत असतो मुंडा उतारात, तिथं आपल्याला 2 इंचाची खूण करायला घ्यायचं आहे आणि टोक आपले तिरके स्वरूपात जोडायचे आहे. आता इथं मात्र मी जो 2 इंचाचा भाग 2 इंचाचा भाग आखलेला होता त्या साईडला 1 इंच आत करून घ्यायचे आहे आणि आपण जो 2 इंच आकार देत असतो बाहीला, ते फुग्याचा जो भाग आहे त्याच्या त्या कोनावरून आपल्याला तो गोल आकार आपल्याला तिरकस आकार स्वरूपात द्यायचा आहे. आता इथं मी ही बाही जी आहे तिचा जो ब्लाऊज आहे तो माझा प्रिन्सेस कट आहे, त्यामुळे त्या बाहीचा वरचाच आकार मी कट करणार आहे, जे खालील आकार आपल्याला टाकायचा नाही. जर कटोरी ब्लाऊज असेल तर त्याचा आपण मुंड्याचा आकार कमी देत असतो, त्यामुळे आतला भाग आपल्याला कापून घेतला तरी चालतो. तर यामध्ये मी फक्त वरचा भाग कट करून घेतलेला आहे, जेणेकरून माझे पपचे स्लीव्ज आहे ते एकदम फुग्याचे प्लेट्स एकदम परफेक्ट येतील. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बाही आपली कट झालेली आहे. या बाहीमध्ये खालच्या साईडनं कापताना आपल्याला जो आपली बाहीची फिटिंग आहे ती बाहीची फिटिंग घेऊन त्याच्यात आपल्याला 2 इंच ॲड करूनच खालचा तिरकस आकार देऊन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता ही कागदाची जी बाही बनवलेली आहे ती मी पेपरची बाही आपल्या कापडावरती ठेवून कट करणार आहे. आता हे ब्लाऊजच्या पीसवरती मी कागदाची कटिंग ठेवून हे पेन्सिलच्या साहाय्याने आखून घेणार आहे आणि हे ब्लाऊज पीस कट करून घेणार आहे.
अशा प्रकारे आपली जी बाही झालेली आहे ती कट करून घेतलेली आहे मी. आता ह्या बाहीला प्लेट्स कशा मारायच्या, तर जो बाहीचा मध्य आहे तो काढून घ्यायचा आहे आणि ज्या बाहीच्या मध्याच्या साईडला वरतीकडे तोंड करून आपल्याला या बाहीच्या प्लेट्स मारायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा मी एका बाहीच्या साईडला टिपा मारून घेणार आहेत. बाहेरच्या वरच्या साईडला प्लेट्सची तोंड करायची आहेत, तसेच दुसऱ्या साईडनंही असंच करायचं आहे. बाहीच्या दोन्हीही बाजूला प्लेट्स मारून झाल्यानंतर आपला हा फुगवटा दिसणार आहे बाहीचा आणि ही बाही खूप छान प्रकारे दिसते. तर तुम्ही ही बाही आपल्या ब्लाऊजला बसवताना आपला जो मध्य काढलेला आहे तो खांद्याच्या बरोबर मध्यावरती आणून आपल्याला हा जॉईंट करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता पप स्लीव्ज किती छान प्रकारे झालेले आहे. आणि जर तुम्हाला या ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर माझे बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की पहा.